Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. जय भवानी शिक्षण प्रसारक मंडळ गेवराई संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रामपुरी शाळेमध्ये आज सकाळी पालक मेळावा घेण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक नवनियुक्त गट शिक्षण अधिकारी प्रवीण काळम पाटील होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शारदा विद्या मंदिर गेवराईचे मुख्याध्यापक जगदाळे सर, केंद्र प्रमुख चव्हाण सर. अध्यक्षीय समारोप प्रसंगी प्रवीण काळम पाटील यांनी शिक्षणाप्रती पालकांनी किती जागृत असले पाहिजे याविषयी पालकांना मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुणे असलेले जगदाळे सर यांनी विद्यार्थ्यांनी घडवण्यासाठी पालकांची जबाबदारी असणे गरजेचं आहे असं आपल्या मनोगतात व्यक्त केलं. शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य तौर सर यांनी पालकांना विद्यार्थ्याकडे विशेष लक्ष द्यावे, त्यांच्या अभ्यासाची प्रगती तपासून घ्यावी याबद्दल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एल जी जाधव सर यांनी केलं. यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आनंदनगरीचे उद्घाटन करून प्रवीण काळम पाटील यांनी विद्यार्थ्यांसोबत हितगुज करून त्यांनी आणलेले वेगवेगळे पदार्थाची चव घेतली. आनंदनगरीला विद्यार्थ्यांचा व परिसरातील नागरिकांच्या भरघोस प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य सतीश पवार आणि माजी सरपंच विठ्ठल तारडे, बंडू साहेब मस्के, छत्रभुज पवार, किरण पवार, अमोल मस्के व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर या प्रसंगी शाळेचे पर्यवेक्षक वैराळे सर, प्राध्यापक व सर्व शिक्षक वृंद यांचेही मोलाचे सहकार्य या कार्यक्रमाला लाभले, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.